ज्ञानोबा माऊली. राजे तुका म्हणे आता छत्रपती तुम्ही, राजे तुका म्हणे आता छत्रपती तुम्ही, छत्र स्वराज्याचे आणि या विश्वाचे की, असं म्हणत छत्रपती शब्दाला जन्म घालणारे विद्येचं चालतं बोलतं विद्यापीठ म्हणजे जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराज. या महाराष्ट्राच्या गुलामगिरीच्या मातीमध्ये एका महापुरुषानं सांगितलं की या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आलेला प्रत्येक माणूस जर हातामध्ये शस्त्र घेतलं आणि या गरिबांच्या विरोधात जर पेटून उठलं तर या महाराष्ट्राच्या गुलामगिरीच्या मातीमध्ये खऱ्या अर्थानं रयतेचं राज्य, बळीराजाचं राज्य, स्वराज्य निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही, असे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. ज्या मातृत्वाच्या कुशीतून हे स्वराज्याचं देखणं स्वप्न साकार झालं त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. ज्या महापुरुषानं ज्या महापुरुषाचं नाव जरी ऐकलं तरी आमच्या तरुणाच्या धमन्यांमध्ये रक्त सळसळून उठतं आणि ते सळसळलेलं रक्त उबाळतं आणि ते उबाळलेलं रक्त पुन्हा एकदा सामाजिक क्रांती करूनच थांबतं. असे तुमच्या माझ्या हृदयातील प्रेरणास्थान, संपूर्ण विश्वाला प्रेरणा देणारे युगपुरुष युगप्रवर्तक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ज्या राजपुत्राचं नाव ऐकल्यानंतर आमच्या तरुणांच्या तरुणांच्या धमन्यांमध्ये रक्त सळसळून उठतं आणि तरुणांच्या धमन्यांमध्ये रक्त सळसळून उठल्यानंतर त्यांनी आपल्या या जगण्यातून दाखवून दिलं की आम्ही चुकून आम्ही चुकून मुंगीच्याही वाट्याला जात नाही आणि जर आमच्या वाट्याला कोणी आलं तर आम्ही सिंहाचे दात मोजायला सुद्धा घाबरत नाही. ही जात सांगणारे छत्रपती संभाजी महाराज. गुलामगिरीच्या चिखलामध्ये ऋतुनी बसलास का ऐरावत, गुलामगिरीच्या चिखलामध्ये ऋतुनी बसलास का ऐरावत, अंग झाडून निघ बाहेरी घे बिनीवरती धाव, सांगून गेले मज भीमराव, असं म्हणत त्यांनी गुलामगिरीच्या मातीमध्ये निर्माण झालेल्या माणसाची बुद्धी सुद्धा गुलामगिरीची झाली होती. अशा गुलामगिरीच्या झालेल्या बुद्धीला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्याची चादर चादर पांघरायचं काम ज्या महापुरुषाने केलं ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. अहो, ज्या माणसाला या समाजाने या समाजव्यवस्थेनं साधं पुस्तक सुद्धा घेण्याचा अधिकार दिला नाही, पण आज त्याच माणसाने लिहिलेल्या पुस्तकावरती आज संपूर्ण भारत देश चालतो, असे विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्री, वैराग्यमूर्ती गाडगे बाबा. रजिस्ट्रेशन प्रमाणे सत्तर लाख साधू झाले या महाराष्ट्र या भारतामध्ये, पण एकही साधू बॉर्डरवरती गेला नाही. पण एक महात्मा हातामध्ये खंजरी घेतो आणि चीनच्या बॉर्डरवरती जाऊन म्हणतो की टरबूज जैसे काटते ऐसा नतीजा पाओगे, आगे कदम धरना नहीं बस मौत के हो जाओगे. अरे क्या अकल खाली है तुम्हारी, भूत ने शैतान ने इतना सीधा सिखाया नहीं तुमको किसी भगवान ने, इतना सीधा सिखाया नहीं तुमको किसी भगवान ने. ते ग्रामगीतेचे जनक वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्री, माता अहिल्या या सर्व महामातांना महापुरुषांना प्रथमतः मी या ठिकाणी अभिवादन करतो आणि तुमच्या टाळ्यांच्या गजरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना महाराजांचा मुजरा करतो. आदरणीय व्यासपीठ व्यासपीठ आपल्या संस्थेचे सचिव सचिन क्षीरसागर सर आणि येथे जमलेल्या माझ्या तमाम जिजाऊच्या लेकींना, शिवछत्रपतींच्या मर्द मावळ्यांना आणि शंभू छत्रपतींच्या छाव्यांना माझा मानाचा जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हटलं की अगदी आनंदाचं वातावरण निर्माण होतं. फक्त या महाराष्ट्रातच नाही, फक्त या भारतातच नाही, संपूर्ण जगभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरी होते. पण या संपूर्ण विश्वाला प्रेरणा देणारं नाव, या संपूर्ण विश्वासाठी प्रेरणास्त्रोत बनलेलं नाव जर कोणतं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि खऱ्या अर्थाने तुमचं आमचं हे भाग्य आहे की जे छत्रपती शिवाजी महाराज ज्या मातीमध्ये जन्माला आले त्याच मातीमध्ये तुमचा आमचा जन्म झाला. पण आजचा तरुण हा विसरत चाललाय. काळाच्या ओघानं आमचा तरुण आज डेव्हलप होत चाललाय, पण आपली संस्कृती, आपली परंपरा, आपले महापुरुषांचे विचार कुठेतरी हरवत चाललाय. आमच्या तरुणांकडे जर पाहिलं तर आमचा तरुण सकाळी एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती आली की आमचा तरुण जागा होतो आणि शिवजयंती आली की आमच्या तरुणांमधला मावळा जागा होतो, शिवभक्त जागा होतो आणि एकोणीस फेब्रुवारीला सकाळी लवकर उठतो, पांढरे शुभ्र कपडे घालतो, अंगावरती भगवी दस्ती टाकतो, डोक्याला भगवा फेटा घालतो आणि खऱ्या अर्थाने त्या गाडीला भगवा झेंडा लावतो आणि गावभर जिल्ह्याच्या ठिकाणी मिरवणुकीसाठी जातो. आणि जात असताना कुठेतरी एखाद्या मुलीचा ग्रुप दिसला तर त्या मुलीच्या ग्रुपला कट मारून जातो. तेव्हा कुठेतरी वाटतं खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला समजलेच नाही. ते तिथेही थांबत नाही, आणखी पुढे जातो, संपूर्ण जिल्हाभर फिरतो आणि जिल्हाभर फिरल्याच्या नंतर गावाकडे जेव्हा वापस येतो, घराकडे वापस येतो, वापस येत असताना ती भगवा झेंडा लावलेली गाडी, डोक्यावरती भगवा फेटा असणारा तो मावळा आणि गळ्यामध्ये भगवी दस्ती असणारा तो शिवभक्त कुठेतरी एखाद्या बियर बारच्या समोर ती गाडी लावतो ना, तेव्हा कुठेतरी मनाला खंत वाटते की खरंच छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला समजलेच नाही. मग छत्रपती शिवाजी महाराज आम्ही समजून घेतलं का? अरे कुणाला तरी विचारलं की बाबा रे तुला छत्रपती शिवाजी महाराज माहिती आहेत का? तो म्हणला हो, म्हणला माहिती आहेत मला छत्रपती शिवाजी महाराज. म्हणलं कोण आहेत रे छत्रपती शिवाजी महाराज? तो म्हणला जिजाऊंचे पुत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, शहाजी महाराज साहेबांचे पुत्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, अफजल खानाचा गोत्रा काढणारे छत्रपती शिवाजी महाराज मला माहिती आहेत, शाहिस्ते खानाची लाल महालामध्ये घुसून बोटे छाटणारे छत्रपती शिवाजी महाराज माहिती आहेत, आग्र्यावरती पेटाऱ्यामधून सुटून येणारे छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला माहिती आहेत. पण खऱ्या अर्थाने वास्तविकपणे छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला समजलेत का? ही तुमच्या आमचे विचार करण्याची गोष्ट आहे. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज हे लढायापुरते आणि लुटालुटपुरते मर्यादित नाहीत. छत्रपती शिवाजी महाराज नावाचे अहो आमच्या तरुणांना प्रेरणा देण्यासाठी आम्हाला मोटिवेशनल स्पीकर आणावे लागतात, मोटिवेशन व्हिडिओ पाहावे लागतात. एक तत्वज्ञ भारतामध्ये आले बाहेरचे आणि तत्वज्ञ भारतामध्ये आल्याच्या नंतर ते म्हणाले की भारतातील तरुण खूप भाग्यवान आहेत. खरंच भारतातील तरुण खूप भाग्यवान आहेत. एकाने विचारलं का हो सर म्हणे भारतातील तरुण का भाग्यवान आहेत, तुमच्या देशातले तरुण नाहीत का? तो म्हणला नाही हो म्हणला, आमच्या देशाचं एवढं भाग्य कुठं आलं म्हणला. तो म्हणला काय झालं? तो म्हणला आमच्या देशातील तरुणांना प्रेरणा देण्यासाठी आम्हाला काल्पनिक सुपर हिरो तयार करावे लागतात, काल्पनिक स्पायडरमॅन तयार करावे लागतात, काल्पनिक रॉबिनहुड तयार करावे लागतात. पण तुमच्या देशातील तरुण खूप भाग्यवान आहेत, कारण यांना प्रेरणा देण्यासाठी या मातीमध्ये खुद छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांसारखे राजे निर्माण झाले. हे तुमचं आमचं भाग्य आहे मित्रांनो, यापेक्षा आपलं भाग्य काय असू शकतं?
एवढ्यावरच नाही, आणखी एक रशियाचे परराष्ट्रमंत्री भारतामध्ये आले. रशियाचे परराष्ट्रमंत्री भारतामध्ये आल्याच्या नंतर आपल्या गाईडनी त्यांना प्रश्न विचारला, का हो सर म्हणे, तुम्हाला प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहल दाखवू की तुम्हाला सोन्याचं प्रतीक असलेलं गोल्डन टेम्पल पाहायचं आहे? तो रशियाचे परराष्ट्रमंत्री म्हणाले, मला तुमचं सोन्याचं प्रतीक असलेलं ताज गोल्डन टेम्पल बघायचं नाही, मला तुमचं प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहल बघायचं नाही, मला माझ्या देशामध्ये ज्या राजाचा इतिहास शिकवला जातो ना त्या राजाचा रायगड मला एकदा बघायचा आहे. अहो, अभिमान वाटला पाहिजे आपल्याला की आपल्या मातीमध्ये जन्माला आलेला एक राजा संपूर्ण विश्वासाठी प्रेरणास्त्रोत बनतो. त्या महापुरुषाचं, त्या रशियाच्या परराष्ट्र मंत्र्याचं गाडी त्या ठिकाणी रायगडावरती गेली आणि रायगडावरती गेल्याच्या नंतर ते गाडीतनं उतरले आणि गाडीतनं उतरल्याच्या नंतर थेट महाराजांच्या समाधीजवळ गेले आणि महाराजांच्या समाधीजवळ गेल्याच्या नंतर तिथली माती आपल्या कपाळाला लावायला लागले, त्या मातीवरती लोळायला लागले. हे सगळं दृश्य आपल्या भारताचे परराष्ट्र मंत्री बघत होते आणि भारताच्या परराष्ट्र मंत्र्यांनी त्यांना एक प्रश्न विचारला, सर म्हणले तुम्हाला एक विचारू का? ते म्हणले विचारा की. सर मी तुम्हाला म्हटलो प्रेमाचं प्रतीक असलेलं ताजमहल तुम्हाला दाखवू का? तुम्ही म्हटले नाही. तुम्हाला म्हटलं सोन्याचं प्रतीक असलेलं गोल्डन टेम्पल दाखवू का? तुम्ही तेही नाही म्हटले. मग तुम्हाला या पडलेल्या जडलेल्या रायगडामध्ये असं काय दिसलं की तुम्हाला रायगड बघण्याची इच्छा झाली? तसे ते तत्वज्ञ म्हणायला लागले, त्याचं काय ना म्हणले, आमचा देश हा अमेरिकेच्या प्रचंड गुलामगिरीमध्ये होता आणि अमेरिकेच्या प्रचंड गुलामगिरीमध्ये असताना आमच्या राज्यावरती, आमच्या देशावरती अमेरिकेचं वर्चस्व होतं. आम्ही काही केला या गुलामगिरीतून मुक्त होत नव्हतो, काही केला इथून आम्ही स्वतंत्र होत नव्हतो. पण आम्हाला त्या टायमामध्ये एका भारतीय राजाचं चरित्र आमच्या हातामध्ये पडलं आणि तो खरंच एका कवींनी फार सुंदर म्हटलंय. कवी म्हणतात की जीवन की ये अमर कहाणी अक्षर अक्षर गढ़ लेना, जीवन की ये अमर कहानी अक्षर अक्षर गढ़ लेना, और शौर्य कभी सो जाए तो मराठा साम्राज्य पढ़ लेना, और शौर्य कभी सो जाए तो मराठा साम्राज्य पढ़ लेना. मग प्रश्न पडतो आम्हाला की आज साडेतीनशे पावणे चारशे वर्षानंतर सुद्धा त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नुसतं नाव जरी घेतलं तरी आमच्या धमन्यांमध्ये रक्त सळसळून उठतं. असे युगपुरुष, युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज जन्माला तरी आले कसे? अरे जन्माला आले तर आले, जन्माला आल्याच्या नंतर असं काय करून गेले की त्यांचं साडेतीनशे पावणे चारशे वर्षानंतर सुद्धा त्यांचं नाव जरी घेतलं तर अंगावरती काटा उभा राहतो. त्यासाठी आपल्याला फार इतिहासामध्ये जावं लागेल मित्रांनो. शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र आपल्याला बघावा लागेल. मग कसा होता शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र, काय होती परिस्थिती? अहो कुत्र्या गिधाडांचं साम्राज्य वसत होतं इथं. राया रावाने इथल्या मातीमध्ये पहार रवली होती आणि सांगितलं होतं की इथं वस्ती करणं अशुभ आहे आणि जो कोणी इथं वस्ती करेल त्याचा निर्वंश होईल. आणि या आदिलशहाच्या भेवानं सगळी प्रजा, सगळी रयत दऱ्याखोऱ्यामध्ये जाऊन राहायला लागली. सगळी भयक्रांत झाली होती.
अहो माणसा गुरांनाच काय, गवताच्या काडीला सुद्धा उगवायची भीती वाटायची. भर दिवसा बायका पुरींना उचलून नेलं जात होतं. अहो एवढंच नाही, आई देखत मुलीवर आणि मुली देखत आईवर बलात्कार केला जायचा. पण याला रोखणारा कोणी वाली नव्हता, याला रोखणारा कोणी वाली नव्हता. पण या नियतीला कुठे मान्य नव्हतं. ते म्हणतात ना, अन्यायाचा पापाचा अंधकार कितीही मोठा असला तरी सत्याचा आणि न्यायाचा छोटासा दीपक सुद्धा त्याला नेस्तनाबूत करू शकतो. अगदी तसंच काहीतरी झालं. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून एक आवाज दुमदुमला. एक घोडेस्वार धावत आला आणि म्हणायला लागला, अरे मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा झाला, अरे मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा झाला. एका वयस्कर आजोबानं त्याला थांबवलं. हे घोडेस्वारा म्हणले, थांब, काय झालं म्हणले, एवढा का ओरडतोयस? अरे मुलगा झाला तर ठीक आहे म्हणले, चांगली गोष्ट आहे म्हणले, पण मुलगा झाला कुणाला? तसा तो घोडेस्वार सांगत सुटला, अहो आजोबा, अहो मुलगा झाला, मुलगा झाला, अहो मुलगा झाला या महाराष्ट्राला, अहो मुलगा झाला या सह्याद्रीला, अहो मुलगा झाला शहाजी महाराज साहेबांना, अहो मुलगा झाला मासाहेब जिजाऊंना. आणि खऱ्या अर्थानं एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस उजाडला आणि या दिवशी मासाहेब जिजाऊंच्या पोटी एक रत्न जन्माला आलं. जसंही एकोणावीस फेब्रुवारीला हे रत्न जन्माला आलं, आदिलशाही, मुघलशाही, निजामशाही, कुतुबशाही, मुघल या सगळ्या सत्तांच्या सिंहासनाची खिळे खिळखिळे होऊन गेली. यांचं सिंहासन थरथरत राहिलं. अरे काय झालंय, कोण असं तरी कोण आले की आपल्याला संपवणार? या मुघलांना वाटत होतं, या आदिलशहांना वाटत होतं, या निजामांना वाटत होतं की आपल्याला रोखणारा कोणी नाहीये, आपण स्वतंत्र आहोत, आपण मनमानी करू शकतो. पण नियतीपुढे कोणाचंही चालत नसतं मित्रांनो. आणि नियतीला हे मंजूर नव्हतं आणि शिवरत्न त्या ठिकाणी जन्माला आले. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीसला जन्माला आलेले छोटंसं बाळ सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला सिंहासनावरती, रायगडाच्या बत्तीस मन सिंहासनावरती विराजमान झालं आणि अवघ्या मराठी मुलकाचे छत्रपती बनले. आणि दारोळी घुमली या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. अहो काय केलं या बाळशिवबांनी, काय संस्कार केले असतील मासाहेबांनी त्यांच्यावर? अहो एखादं बाळ जर आपल्या घरी जन्माला आलं तर ते बाळ जन्माला आल्याच्या नंतर ठरतं की ते बाळानं काय करावं. आई वडील सांगतात, बाळ थोडं मोठं झालं की आई वडील म्हणतात, बाळा तुला डॉक्टर व्हायचंय, बाळा तुला इंजिनियर व्हायचंय, बाळा तुला बिझनेसमॅन व्हायचंय, बाळा तुला फार्मासिस्ट व्हायचंय. पण खऱ्या अर्थानं जगातलं एकमेव बाळ असं आहे मित्रांनो, जे जन्माला येण्याच्या अगोदरच त्याच्या जीवनाचं उद्दिष्ट ठरलं होतं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मासाहेब जिजाऊंनी बाळ शिवबाराजे गर्भात असताना सांगितलंय, बाळा बाहेरची परिस्थिती बराबर नाही, भर दिवसा बायका पोरींना उचलून नेलं जात आहे, इथल्या रयतेवरती, इथल्या सामान्य माणसावरती अत्याचार होतोय, अन्याय होतोय आणि अशा परिस्थितीमध्ये तुझा जन्म होणार आहे, लक्षात ठेव बाळा.
तुला जर या मातीमध्ये जन्म घ्यायचा असेल तर या मातीमध्ये जन्म घेत असताना तुला फक्त या जिजाऊचा पुत्र म्हणून जन्माला यायचं नाही, तुला फक्त शहाजी महाराज साहेबांचा पुत्र म्हणून जन्माला यायचं नाही, तुला फक्त भोसले घराण्याचा वंशज म्हणून जन्माला यायचं नाही, तर खऱ्या अर्थाने तुला जन्माला यायचंय तर शेकडो वर्षापासून चालत आलेली गुलामगिरी नेस्तनाबूत करण्यासाठी तुला जन्माला यायचंय. इतर रयतेचं राज्य, बळीराजाचं राज्य, स्वराज्य निर्माण करण्यासाठी तुला जन्माला यायचंय. इथं माता भगिनींच्या चेहऱ्यावरती हास्य आणण्यासाठी तुला जन्माला यायचंय, गोरगरीब रयतेचा वाली होण्यासाठी. पहिलं बाळ आहे तो जन्माला येण्याच्या अगोदर ज्याच्या जीवनाचं उद्दिष्ट ठरलंय. मग विचार करा, असं बाळ जर जन्माला आलं तर खऱ्या अर्थाने काम एक पिढी तयार होणार नाही, का महापुरुष घडणार नाही. आपण या ठिकाणी पाहिलं की सुंदर सुंदर मुलींनी या ठिकाणी भाषणे केले, छोट्या छोट्या बालकांनी या ठिकाणी भाषणे केले. मित्रांनो, मला लक्षात ठेवा, एक मला आवर्जून सांगावं असं वाटतं की बरेच आपण शिवजयंतीचे कार्यक्रम बघतो बघितले, पण मला अभिमानानं आणि स्वाभिमानानं सांगावं असं वाटतं की या सरस्वती इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी कॉलेजमध्ये एक अशी तरुण पिढी तयार होते, एक अशी तरुण पिढी तयार होते ज्या तरुणांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं वारं घुसलंय. कोणाच्या गौतमी पाटीलचं वारं नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं वारं आहे. आणि खऱ्या अर्थानं त्यामुळंच या लहान लहान लेकरावरती चांगले संस्कार होतात. मित्रांनो, ते जर आपण या ठिकाणी डीजे लावला असता तर आपण या लहान लेकरांना किती काय संस्कार करणार होतो. तुकडोजी महाराज फार सुंदर म्हणतात आपल्या ग्रामगीतेमध्ये की या कोवळ्या कळ्या माझी लपले ज्ञानेश्वर रवींद्र शिवाजी, विकसता प्रकट दिल शेकडो महापुरुष. या लहान लहान लेकरामध्ये उद्याचे रवींद्रनाथ टागोर आहेत, उद्याचे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, उद्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, उद्याचे महापुरुष या या लहान लहान लेकरामध्ये दडलेले आहेत. त्यामुळे आपल्या याच्यावरती चांगले संस्कार करणं ही आपली काळाची गरज आहे. जेव्हा शिवबाराजे जन्माला आले, शिवबाराजे जन्माला आल्याच्या नंतर शिवबाराजांनी पाहिलं, अरे आतापर्यंत आपल्या आईच्या गर्भामध्ये ऐकलं होतं की बाहेरची परिस्थिती चांगली नाहीये, बाहेर सगळं गुलामगिरीचं वातावरण आहे, बायका पोरींना उचलून नेलं जातंय, रयतेवरती अन्याय अत्याचार होतोय, कराच्या नावाखाली इथल्या रयतेला लुटलं जातंय. पण हे आता शिवाजीराजेंनी उघड्या डोळ्यांनी पाहायला सुरुवात केली आणि त्यांचं रक्त सळसळून उठलं. अरे काय हो अत्याचार, काय हो अन्याय. मग शिवाजीराजे खऱ्या अर्थाने पेटून उठले आणि इथल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक मर्द मावळ्यांना एकत्रित केलं. अठरा पगड जातीचं, बारा कोलते दराचं या मावळ्यांना एकत्रित करून खऱ्या अर्थाने हिंदवी स्वराज्य या मातीमध्ये निर्माण केलं. एक छोटासा बालक आहे शिवाजी महाराज, रयतेचं राज्य निर्माण केले आणि शिवाजी महाराजांनी खऱ्या अर्थाने या रयतेच्या राज्यामध्ये आपली रयत सुखी आहे की नाही, आपली प्रजा सुखी आहे की नाही हे पाहण्यासाठी शेताच्या बांधावरनं वेषांतर करून जात आहेत. समोर एक सात आठ वर्षाचा कोवळा पोरगा आहे आणि तो सात आठ वर्षाचा कोवळा पोरगा पाहतोय की आपल्या शेताच्या बांधावरनं कुठल्या तरी ते सात आठ हत्यारबंद माणूस, सात आठ हत्यारबंद शत्रू सैन्य जात आहे, त्याच्याकडे हत्यार आहेत आणि ते कुठेतरी आपल्या स्वराज्यामध्ये घुसतात आपली नासधूस करण्यासाठी. पण या सात आठ वर्षाच्या त्या कोवळ्या पोरानं हातामध्ये दगड घेतले आणि त्या हत्यारबंद मावळ्यांच्या समोर जाऊन उभा राहिला आणि सांगितलं, की खबरदार, जर घोड्याला टाच मारून एक पाऊल जरी पुढे टाकला तर राई राई चिंध्या उडवील एकेकाच्या. सात आठ वर्षाचं कोवळं पोरगं आहे, कुठून हिंमत आली असेल एवढी? अहो, ज्या माणसानं, ज्या पोरानं छत्रपती शिवाजी महाराजांना कधी पाहिलं नाही, उभ्या आयुष्यात छत्रपती शिवाजी महाराजांची त्याची कधी भेट झाली नाही, फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना ते कानानं ऐकत होतं की माझा राजा असा आहे, माझा राजा तसा आहे, माझा राजा एवढा नीतिमान आहे. आणि तोच आदर्श पाळून त्यांचे विचार ऐकून हा सात आठ वर्षाचा महाराजांचा मावळा त्या हत्यारबंद माणसांच्या समोर जाऊन उभा राहतोय आणि सांगतोय की अरे, हे माझ्या राजाचं स्वराज्य आहे आणि या माझ्या राजाच्या स्वराज्यामध्ये माझ्या राजा जरी इथं नसला ना तरी हा त्यांचा सेवक, हा त्यांचा मावळा इथं खंबीरपणे उभा आहे. आणि कोडा घोड्याला टाच मारून पुढे जरी आला तर राई राई चिंध्या चिंध्या उडील एकेकाच्या. कुठून येतं हे धाडस? खऱ्या अर्थाने आपण जर विचार केला तर छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त एक व्यक्ती नाहीत, छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त एक व्यक्तिमत्व नाहीत, छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त एक माणूस नाहीत, तर छत्रपती शिवाजी महाराज हे सूर्याप्रकारे अखंड आणि तेजस्वी राहणारे एक विचार आहेत. आणि तो विचार तुम्हाला शिवाजी महाराजांची जयंती साजरी करून सुद्धा काहीच होणार नाही. मी जास्त वेळ घेणार नाही, आपल्याला प्रमुख अतिथींना सुद्धा ऐकायचं आहे, त्यामुळे जाता जाता एक छोटीशी कविता तुम्हाला सांगतो. एक आनंद कवी आनंद खरे नावाचे कवी आहेत, ते कवी आनंद खरे असं म्हणतात की हर हर महादेवची नौबत पुन्हा जडेल काय, हर हर महादेवची नौबत पुन्हा जडेल काय, आणि या स्वराज्याला शिवरायाचं सपान पुन्हा पडेल काय, बाजीसारखी हक्कानं खिंड कोणी लढवेल काय, आणि या स्वराज्याला शिवरायाचं सपान पुन्हा पडेल काय. अरे मर्द आता जिता आहे पिऊन थोडा खंबा, अरे मर्द आता जिता आहे पिऊन थोडा खंबा, आणि मरणालाही लाजवणारा दिसत नाही संभा, मग शंभूसारखा शूरवीर तरुण इथं घडेल काय, आणि या स्वराज्याला शिवरायाचं सपान पुन्हा पडेल काय, आणि या स्वराज्याला शिवरायाचं सपान पुन्हा पडेल काय. कागद खाऊन कोमजल्या तिथल्या गाई, कागद खाऊन कोमजल्या तिथल्या गाई, आणि रोज ब्युटी पार्लरमध्ये सजते आमची आई. मग पुन्हा प्रश्न पडतो की मासाहेब जिजाऊंच्या संस्कारानं बाळ शिवबा इथं मरेल काय, आणि या स्वराज्याला शिवरायाचं सपान पुन्हा पडेल काय, आणि या स्वराज्याला शिवरायाचं सपान पुन्हा पडेल काय. धन्यवाद. या.